हॅलो एव्हरी वन वेलकम टू माय चॅनल लर्न इंग्लिश बिंग्लिश मराठीतून आय होप यू हॅव बिन लिस्निंग टू दी लेसन्स रेग्युलरली इन अवर प्रिव्हियस ग्रामर व्हिडिओ वी हॅव स्टार्टेड विथ न्यू टॉपिक मॉडल वर्ब्स ऑर मॉडल ऑक्झिलरीज लेट्स रिवाईज इन ब्रीफ आपल्या आधीच्या ग्रामर व्हिडिओमध्ये आपण नवीन टॉपिक मॉडल वर्ब्स ऑर मॉडल ऑक्झिलरीजला सुरुवात केली आहे थोडक्यात उजळणी करू मोडल वर्ब्स आर यूज्ड टू एक्सप्रेस एबिलिटी ऑब्लिगेशन परमिशन अझम्पन्स प्रोबॅबिलिटी अँड पॉसिबिलिटी रिक्वेस्ट अँड ऑफर्स अँड ॲडवाईस मॉडल वर्ब्सचा वापर एबिलिटी म्हणजे एखादी क्रिया करण्याची क्षमता ऑब्लिगेशन म्हणजे कर्तव्य परमिशन परवानगी अझम्पन्स धारणा प्रोबाबिलिटी अँड पॉसिबिलिटी संभाव्यता आणि शक्यता रिक्वेस्ट अँड ऑफर्स म्हणजे विनंती आणि काहीतरी करण्याची तयारी दर्शवणे आणि ऍडवाईस म्हणजे सल्ला हे व्यक्त करण्यासाठी केला जातो टुडे वी विल सी दी स्ट्रक्चर ऑफ अ सेंटेन्स विथ मॉडल वर्ब्स अँड हाऊ दे आर यूज इन अ व्हरायटी ऑफ डिफरंट फॉर्म्स आज आपण मॉडल वर्ब्स वापरून वाक्यरचना पाहूया तसेच त्यांचा वापर वेगवेगळ्या काळामध्ये कसा केला जातो ते पाहूया वन मॉडल वर्ब्स इन अफर्मेटिव्ह सेंटेन्सेस सकारात्मक वाक्यामध्ये मोडल वर्ब्स अ मॉडल वर्ब इज फॉलोड बाय अनदर वर्ब इन दी बेस फॉर्म दॅट इज द इन्फिनेटिव्ह विदाउट डी टू अँड दे आर नॉट कॉन्ज्युगेटेड दॅट इज वी डोंट ऍड एन एस इन थर्ड पर्सन सर्व कर्त्यांसाठी मोडल वब नंतर अन्य क्रियापदाचं पहिलं रूप वापरलं जातं आपण थर्ड पर्सन म्हणजे ही शी एट साठी पहिलं रूप अधिक एस लावतो तो इथे लावायचा नाही सी द फॉलोईंग स्ट्रक्चर पुढील रचना पहा सब्जेक्ट प्लस मॉडल वर्ब प्लस वब दॅट इज बेस फॉर्म ऑफ द इन्फिनेटिव्ह प्लस रेस्ट ऑफ द सेंटेन्स करता अधिक मोडल वब अधिक क्रियापदाचं पहिलं रूप अधिक उरलेलं वाक्य एक्झाम्पल आय कॅन स्पीक इंग्लिश म्हणजे आय मी इंग्रजी बोलू शकते सो आणि असं नाही की आय कॅन टू स्पीक इंग्लिश नाही म्हणायचं आय कॅन स्पीक इंग्लिश सो सब्जेक्ट आय करता आय मॉडेल वब कॅन प्लस वब म्हणजे टू स्पीक च स्पीक हे पहिलं रूप वाक्यात वापरले आणि इंग्लिश पुढचं इंग्लिश हे उरलेलं वाक्य किंवा ऑब्जेक्ट काय असेल ते लावलंय ही कॅन स्पीक स्पॅनिश आणि असं नाही बनवायचं ही कॅन स्पीक स्पॅनिश नाही करायचं ही कॅन स्पीक स्पॅनिश सो सब्जेक्ट ही मॉडल वब कॅन वब टू स्पीक त्याचं पहिलं रूप फक्त स्पीक शी कॅन स्पीक स्पॅनिश पुन्हा तसंच सब्जेक्ट शी मॉडेल वर्ब कॅन वर्ब पहिलं रूप स्पीक आणि स्पॅनिश हे ऑब्जेक्ट शी शुड बी हिअर बाय नाईन सब्जेक्ट शी प्लस मॉडेल वर्ब शुड प्लस वर्ब टू बीचं पहिलं रूप नुसतं बी आणि हिअर सेकंड आहे मोडल वर्ब्स इन निगेटिव्ह सेंटेन्सेस नकारात्मक वाक्यामध्ये मोडल वर्ब्स यू यूज नॉट टू मेक मोडल वर्ब्स निगेटिव्ह इव्हन इन सिम्पल प्रेझेंट अँड सिम्पल पास्ट आपण मोडल वर्ब्स वापरून नकारात्मक वाक्य बनवताना सर्व काळांसाठी म्हणजे साध्या वर्तमान आणि भूतकाळात सुद्धा नॉटचा वापर करतो आपण साध्या वर्तमान काळात निगेटिव्ह वाक्य बनवताना डू ह्या हेल्पिंग वर्बचा उपयोग करतो आणि भूतकाळात डीड ह्या हेल्पिंग वर्बचा उपयोग करतो सो डू नॉट आणि डीड नॉट अशी वाक्य बनतात पण इथे तसं काही नाही येता फक्त नॉटचा वापर करतो कॉन्ट्रॅक्शन्स ऑफ दी मॉडल वर्ब प्लस नॉट आर नॉर्मली पॉसिबल मॉडेल वर्ब प्लस नॉटचं संक्षिप्त रूप शक्य आहे द निगेटिव्ह ऑफ कॅन इज कॅन नॉट नॉट इज जॉइंड टू कॅन अँड द कॉन्ट्रॅक्शन इज कॅन्ट सी एन एपॉस्ट्रॉफी टी कॅनचं नकारात्मक रूप कॅन नॉट म्हणजे नॉट हा कॅनला जोडून येतो सी एन एन ओ टी असं होतं आणि संक्षिप्त रूप कांट सी एन एपॉस्ट्रॉफी टी असं केलं जात सब्जेक्ट प्लस मोडल वब प्लस नॉट प्लस वर्ब दॅट इज बेस फॉर्म ऑफ द इन्फिनेटिव्ह प्लस रेस्ट ऑफ द सेंटेन्स म्हणजे करता अधिक मोडल वर्ब नंतर नॉट म्हणजे स्पेस द्यायची म नॉट म क्रियापदाचं पहिलं रूप आणि उरलेलं वाक्य पण कॅनच्या ठिकाणी कॅन आणि नॉटच्या मध्ये स्पेस नाही द्यायची बाकीच्या सगळ्यांच्या मध्ये स्पेस येणार म्हणजे मोडल वर्ब त्यानंतर स्पेस आणि म नॉट यू मस्ट नॉट वॉक ऑन द ग्रास किंवा यू मसंट वॉक ऑन द ग्रास सो मस्ट एम यू एस टी मस्ट स्पेस एन ओ टी नॉट आणि मसंट लिहायचं झालं तर एम यू एस टी एन अपोस्टॉफी टी सब्जेक्ट यू प्लस मॉडल वब मस्ट प्लस नॉट प्लस वब इथे वॉक हे वब वापरले ही कांट स्पीक अरेबिक किंवा ही कॅन नॉट स्पीक अरेबिक सब्जेक्ट ही मोडल वर्ब कॅन त्याच्यानंतर लगेचच नॉट आणि मग क्रियापद स्पीक हे पहिलं रूप टू स्पीकचं पहिलं रूप वापरलंय वी शूड नॉट बी लेट किंवा वी शूडंट बी लेट इथे पुन्हा सब्जेक्ट वी मोडल वब शूड म स्पेस म नॉट मग क्रियापद टू बी च नुसतं बी पहिलं रूप आणि पुढचं लेट दे माईट नॉट कम टू दी पार्टी सो सब्जेक्ट दे प्लस मॉडेल वर्ब माइट प्लस स्पेस द्यायची म नॉट प्लस वर्ब टू कम त्याचं पहिलं रूप नुसतं कम मेनी वर्ब्स कॅन कॅनॉट बी युजड इन दी पास्ट टेन्सेस ऑर दी फ्युचर टेन्सेस आय विल एक्सप्लेन दॅट वाय इल टॉकिंग अबाउट इच ऑफ डेम सेपरेटली बरेच वर्ब्स भूत आणि भविष्य काळात वापरता येत नाहीत मी ते प्रत्येक मोडल वर्बद्दल सांगताना सविस्तर सांगेन थ्री मोडल वर्ब्स इन क्वेश्चन्स प्रश्नार्थक वाक्यामध्ये मॉडल वर्ब्स मोडल वर्ब प्लस सब्जेक्ट प्लस वर्ब दॅट इज बेस फॉर्म ऑफ द इन्फिनेटिव्ह प्लस रेस्ट ऑफ द सेंटेन्स अँड क्वेश्चन मार्क मॉडल वर्ब प्लस करता प्लस क्रियापदाचं पहिलं रूप आणि उरलेलं वाक्य आणि मग प्रश्नचिन्ह मे आय हेल्प यू प्रश्नचिन्ह मॉडल वर्ब मे सब्जेक्ट आय वर्ब टू हेल्पचं पहिलं रूप हेल्प कॅन आय हॅव अनदर पीस ऑफ केक प्लीज क्वेश्चन मार्क मॉडल वर्ब कॅन सब्जेक्ट आय वर्ब टू हॅव त्याचं पहिलं रूप हॅव आणि उरलेलं वाक्य अनदर पीस ऑफ केक प्लीज वुड यू लाईक टू कम विथ अस मॉडल वर्ब वूड सब्जेक्ट यू क्रियापद वर्ब टू लाईक त्याचं पहिलं रूप लाईक मॉडल वर्ब्स कॅन बी युज वेगवेगळ्या काळामध्ये मॉडल वर्ब्सचा चा वापर केला जातो स्टडी दी एक्झाम्पल्स बिलो पुढील उदाहरणं पाहूया वन मॉडेल सिंपल सब्जेक्ट प्लस मॉडल वर्ब प्लस वर्ब दॅट इज बेस फॉर्म ऑफ द इन्फिनेटिव्ह प्लस रेस्ट ऑफ द सेंटेन्स सिंपल टेन्स मध्ये आपण करता अधिक मॉडेल वर्ब अधिक क्रियापदाचं पहिलं रूप अधिक उरलेलं वाक्य वरती आपण आता सकारात्मक साठी जे पाहिलं तोच फॉर्म तोच फॉर्मॅट आहे त्याचं एक्झाम्पल आहे आय शुड क्लीन द रूम वन्स अ डे सो सब्जेक्ट आय प्लस मॉडेल वर्ब शुड प्लस क्लीन म्हणजे बेस फॉर्म ऑफ द इन्फिनेटिव्ह टू क्लीनचं नुसतं क्लीन हे पहिलं रूप वापरलं आणि रेस्ट ऑफ द सेंटेन्स द रूम वन्स अ डे सेकंड आहे मॉडेल कंटिन्युअस म्हणजे चालू काळातील मोडलचा वापर त्याच्यात दिस इज नॉट अप्लिकेबल किंवा नॉट युज्ड विथ कॅन सो इथे सब्जेक्ट प्लस मॉडेल वर्ब प्लस बी प्लस जेरान फॉर्म ऑफ द वर्ब प्लस रेस्ट ऑफ द सेंटेन्स म्हणजे करता अधिक मोडल वब प्लस बी बीई हा शब्द घालायचा अधिक क्रियापदाचं चालू काळातील रूप म्हणजे आय एन जीवालं रूप आणि उरलेलं वाक्य त्याचं एक्झाम्पल आहे आय शूड बी क्लिनिंग द रूम नाव सो सब्जेक्ट आय मोडल वब शूड प्लस बी हा शब्द एक्स्ट्रा टाकलाय नंतर बी टाकला की क्लिनिंग सो क्लीनचं क्लिनिंग हे आय एन जी किंवा जेरान फॉर्म ऑफ क्लीन वापरले आणि द रूम नाव हे उरलेलं वाक्य तर मोडल कंटिन्युअस मध्ये आपण कॅन बरोबर बी आणि आय एन जी नाही लागत त्याच्यासाठी काय लावायचं ते आपण नंतर पाहू थर्ड मोडल परफेक्ट अगेन नॉट युज विथ कॅन म्हणजे परफेक्ट टेनसाठी परफेक्ट टेन्समध्ये मध्ये मॉडेलचा वापर सब्जेक्ट प्लस मॉडल वर्ब प्लस हॅव प्लस पास्ट पार्टिसिपल ऑफ द वर्ब प्लस रेस्ट ऑफ द सेंटेन्स करता अधिक मॉडल वर्ब अधिक हॅव मगाशी जसा बी हा एक्स्ट्रा शब्द लावला तसा इथे हॅव हा एक्स्ट्रा शब्द लावायचा आणि आय एन जीच्या आय एन जीचं रूप वापरायच्याऐवजी क्रियापदाचं पूर्ण काळातील रूप इथे वापरायचं आणि उरलेलं वाक्य म्हणजे आय शूड हॅव क्लिंड द रूम यस्टरडे म्हणजे पास्टेन्स मध्ये आपण असं वाक्य बनवणार सो सब्जेक्ट आय मॉडल वर्ब शूड प्लस हॅव प्लस क्लिंड सी एल ई ए एन ई डी हे पास्ट पार्टिसिपल ऑफ क्लीन सी एल ई एन एनच तिसरं रूप आहे ते वापरलंय आणि उरलेलं सेंटेन्स द रूम यस्टरडे चौथा आहे मॉडल परफेक्ट कंटिन्युअस नॉट यूज्ड विथ कॅन इथे सुद्धा हे कॅन बरोबर वापरलं जात नाही तर मोडल परफेक्ट कंटिन्युअस म्हणजे पूर्ण चालू वर्त पूर्ण चालू क्रिया सब्जेक्ट प्लस मोडल वब प्लस हॅव बीन प्लस जेरान फॉर्म ऑफ द वर्ब प्लस रेस्ट ऑफ द सेंटेन्स म्हणजे करता अधिक मोडल वब अधिक हॅव बीन इथे दोन शब्द वापरलेत हॅव आणि बीन बी डबल ई एन अधिक क्रियापदाच चालू काळातील म्हणजे आय एन जी रूप आणि उरलेलं वाक्य आय शुड हॅव बिन क्लिनिंग रूम इन्स्टेड ऑफ वॉचिंग टीव्ही सब्जेक्ट आय मॉडेल वर्ब शुड प्लस हॅव बीन प्लस क्लिनिंग जरान फॉर्म ऑफ क्लीन आणि उरलेलं वाक्य म्हणजे टी व्ही बघण्यापेक्षा मी रूम साफ करत असायला पाहिजे असं त्याचा अर्थ होतो इन अवर नेक्स्ट ग्रामर व्हिडिओ आय विल कवर यूज ऑफ कॅन इन प्रेझेंट पास्ट अँड फ्युचर टेन्स थँक्स फॉर लिसनिंग हॅपी लर्निंग बाय फॉर नाव